येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीबाणी भासू लागली असून अनेक गावं तसंच वाड्यांवर टँकरद्वारे पाणीपुरवठा होतोय. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं पाणी टंचाईची दाहकता देखील वाढताना येवला तालुक्यात दिसून येते. जवळपास अठ्ठावन्न गावं आणि वाड्या वस्त्यांवर सत्तावन्न टँकरद्वारे सध्या ग्रामस्थांची तहान भागवली जातीये. अक्षरशः उत्तर पूर्व भागामध्ये जनावरांना तसंच माणसांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. टँकर आल्यावर हातातलं काम बाजूला ठेवून मिळेल ते पाणी भरण्यासाठी महिलांची धडपड ही ग्रामीण भागात खास करून दिसून येते. तरी शासनानं टँकर चालू ठेवावेत अशी मागणी आता ग्रामस्थांतर्फे होतीये.
मी येवला तालुक्यात पन्नास साठे गावात राहणारी महिला आहे. माझे नाव सरिता पुंजारी कराडे आणि आमच्या गावाकडे ग- ग्रामीण भाग असल्यामुळे आणि खडकाळ भाग असल्यामुळं पाणी विहिरींना उतरण्याचं काही हे नाही आहे. तर अ, जमिनीतच पाणी मुरत नाही खडकाळ असल्यामुळे आणि पाऊस कमी झाल्यामुळं पाणीच उतरलेलं नाही. गेल्या वर्षी जानेवारीपासून जे टँकर चालू आहे ते आत्तापर्यंत सलग चालू आहे. टँकर आला तर आम्हाला किलो दीड किलोमीटरवरून ह्या बारवावर येऊन पाणी न्यावं लागतंय घरी डोक्यावर वाहून. तर हे टँकर पाऊस पडला तरी नेहमीप्रमाणे चालू ठेवावेत ही कळकळीची विनंती आमची शासनाकडे. आणि शासनाने आतापर्यंत जसे टँकर चालू ठेवले असे यापुढेही चालू ठेवावेत ही आमची विनंती.
पहिल्या पहिल्यापासून आता
आम माझं नाव कल्पना विजय पवार. मा आमचं गाव पन्नासाठी आणि माझ्या लग्नाला झाले तीस वर्षे. तसंपासून मी जशी आले इथून तसं पाणी टँकरचंच आहे आम्हाला, इथं नळ योजना काही नाही. आणि एवढं करून बी पाणी एक अर्धा किलोमीटर बारा बारावी आमची गावाची, तिथं पाणी टँकर खाली होतं आणि तिथून एक अर्धा किलोमीटरने आम्हाला डोक्यावर पाणी न्यावं लागतं. असं ब- कायमचंच आहे आमचं सर. उन्हाळा असू, हिवाळा असू, आम्हाला डोक्यावरच, पानकाळा असू, आम्हाला डोक्यावरच पाणी न्यावं लागतं. आणि एवढं करून अंगणवाडीचे मुलं येतात आमच्या छोटे छोटे शाळेत, त्यांना सुद्धा पाणी पिण्यासाठी मला डोक्यावरच पाणी न्यावं लागतं. तेव्हा एक हांडा असू, सायकलने ड्रम असू, काही असो, आम्हाला याच्यावरच पाण्याची खूप. एवढं करून मी अपंग आहे तरीसुद्धा मी डोक्यावरच पाणी नेते.